नमस्ते, मी अर्चना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसात कोणाकोणाला जास्त भाजी खाऊ वाटत नाही व पाणी पिऊन पिऊनही पोट गच्च होते. त्यासाठी खास मी तुमच्या चवीसाठी एक रेसिपी शेअर करणार आहे. मध्ये मी एक रेसिपी शेअर केली ती मिरचीचीच, ती कशा प्रकारे केली त्याचाही थोडासा शॉर्टमध्ये व्हिडिओ मी ह्या व्हिडिओमध्ये घेतला आहे. पण आपल्याला आज ओल्या मिरचीचा ठेचा म्हणा किंवा सुकी मिरची म्हणा एकदम छानपैकी कशी बनवायची त्याचा फुल डिटेलमध्ये मी व्हिडिओ घेऊन आली आहे. एकदम चव, तोंडाला चव आणणारी अशी आपल्याला आज सुकी मिरची बनवायची आहे. चला तर पाहूया कशा पद्धतीने ती मिरची बनवायची, म्हणजे चटणी बनवायची. एकदम छानपैकी रुचकर अशी चविष्ट चटणी मी आज बनवली होती. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की कशा पद्धतीने मी सुकी चटणी बनवली. ओल्या मिरचीपासून सुकी चटणी बनवाय खूप चवदार व चविष्ट होते. त्याच्यात तुम्हाला अजून कांदा ॲड करायचा असला तर करू शकता, पण मी इथं लसूण, कढीपत्ता, हिरवी मिरची घालून एकदम छानपैकी मिरची बनवली होती. व अगोदरची तुम्हाला म्हणलं ना, अगोदरची मी लाल ठेचा बनवला होता फक्त खोबरं घालून, तोही कशा प्रकारे बनवला होता वाळल्या मिरचीचा, त्याचाही व्हिडिओ मी शेअर केला आहे, तोही यूट्यूबला पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की एक वल्ल्या मिरचीचा ठेचा व ती सुकी मिरची बनवली व वाळलेल्या मिरचीचा ठेचा ती वल्ली मिरची बनवली, ती दोन्हीही कशा प्रकारे बनवली, क्रॉस कनेक्शनमध्ये कसे बनवले ते तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला छान समजेल की कशा पद्धतीने आपल्याला मिरचीचा ठेचा बनवायचा आहे. हा वल्ला ठेचा, वाळलेल्या मिरचीचा मी वल्ला ठेचा बनवला व वल्ल्या मिरच्याचा वाळला ठेचा कसा बनवला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा व एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. चला तर पाहूया की कशा पद्धतीने मी वल्ल्या मिरचीपासून सुकी मिरची बनवली आहे. एकदम तोंडाला चव आणणारी अशा पद्धतीने उन्हाळ्यात तुम्हाला जेवण जात नसेल तर गरम गरम भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम चविष्ट अशी मिरची सुकी बनवली आहे. त्यासाठी अशा वल्ल्या मिरच्या साफ करून घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या, 2 लसणाच्या कुड्या घेतल्या, इकडे मुठभर शेंगदाणे घेतले, 2 खोबऱ्याचे तुकडे घेतले. आम्ही खलबत्त्यात मिरची बनवणार आहे. एकदम चविष्ट रुचकर अशी आपली आज मिरची बनणार आहे. तुम्ही नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उन्हाळ्यामध्ये भाजी खाऊ वाटत नाही व जास्त पाणी पिऊन पोट भरते, त्याच्यामुळे पोटही साफ जास्त होत नाही. म्हणून अशा पद्धतीने मिरची करून ठेवाल तर 8-15 दिवस सहज तुमच्या फ्रीजमध्ये स्टोअर होईल. नक्कीच ही अशा पद्धतीने तुम्ही ट्रिक वापरून मिरची बनवा. एकदम सुकी मिरची कोरडी खाण्यासही खूप छान लागते, चपातीबरोबरही व कुठं गावाला जायचे म्हणले तरी तुम्ही अशा पद्धतीने मिरची बनवून नेऊ शकता. अगदी कोरडी 2 प्रवासाला 4-5 दिवस अजिबात खराब होणार नाही. मग काय, साफ केलेल्या मिरच्या घातल्या तव्यावरती तेल, त्याच्यावरती मिरच्या घालून चांगल्या परतून घेतल्या. आज मी तुम्हाला सुक्या मिरचीची म्हणजे चटणीची रेसिपी दाखवणार आहे. मागच्या वेळेस मी वाळलेल्या मिरच्या त्या भिजवून त्याचा वल्ला ठेचा बनवला होता, पण आज मी वल्या मिरच्या वापरून त्याची सुकी चटणी कशी बनवायची ती तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी अशा मिरच्या तळून घेतल्या. एकदम छानपैकी मिरच्यांचा घरात धुराळा सुटला होता. जास्त ठसकाही नाही उठला, कारण की मी दरवाजाच्या तोंडाला आमचे किचन आहे, त्याच्यामुळे घरात ठसका उठला नाही. मिरच्या तळत आल्या की त्याच्यात शेंगदाणे घालून घेतले व खोबरेही त्याच्यात घातले. त्याच्यामुळे आपल्याला नंतर मिरची कुटल्यानंतर जास्त परतायची गरज नाही. दोन टेक्निकने मी तुम्हाला आज मिरची सांगते, मी एकाच टेक्निकने केली आहे. अशा पद्धतीने तुम्ही लसूणही ह्याच्याबरोबर परतू शकता, पण मी लसूण सेपरेट ठेवला व नंतर तो अगोदर तव्यावरती तळून नंतर मिरची परतली. व तुम्हाला अशी परतून डायरेक्ट ठेचून त्याच्यावरती तडका देऊन ठेचल्यानंतर तडका दिला तरी चालेल, पण मी इथं अशी परतून ठेचून परत तव्यावरती परतली आहे, त्याच्यामुळे माझी मिरची सुकी झाली. व तुम्हाला ओली मिरची करायची असेल तर तुम्ही जास्त ओलापणा येण्यासाठी थोडेसे पाणी घालूनही ठेचू शकता, पण मी इथं सुकी मिरची बनवायची होती म्हणून मी अशा पद्धतीने मिरची परतून परत ठेचली व परत तव्यावरती परातली. अशी टेक्निकने मी आज सुकी मिरची बनवली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल की किती छानपैकी आपली मिरची बनली होती. भाकरीबरोबर व प्रवासामध्ये 8 दिवस अजिबात खराब होणार नाही. तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने अशी मिरची करून पहा. एकदम चव, तोंडाला चव आणणारी व उन्हाळ्यातही खाऊ वाटणारी अशी ही रेसिपी आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. छानपैकी मी तेलात सर्व हे भाजून घेतलंय. फक्त लसूण मी कच्चाच ठेवला होता, ते पुढे सांगते की तो कसा परतून काढायचा. नंतर मी अख्खाच कढीपत्ता देठासकट घेतला, कारण की कढीपत्ता खाल्लेला केसांसाठी, आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, म्हणून त्याचा देठांचा रस निघल म्हणून मी अख्खा धुवून स्वच्छ धुवून कढीपत्ताही घेतला त्यातच कुटण्यासाठी. पण कढीपत्त्याची देठं नंतर निघले, पण टिचून तर तो ह्याच्याबरोबर निघला देठही. व नंतर मी असा खलबत्ता स्वच्छ धुवून घेतला. हा आमचा घरची चक्की आहे, त्याचे जाते निघले होते, त्याचा खलबत्ता छानपैकी बनवला होता, मिस्टरांनी बनवून घेतला होता त्या दगडाचा. म्हणजे कुर्दाचे दगड आम्ही गिरणीसाठी चक्कीसाठी वापरतो, त्याच्यामुळे आमचे चक्कीचे पीठही खूप छानपैकी येते, एकदम मऊ लुसलुशीत अशा चपात्याही होतात. नंतर हे सर्व मी चांगले टिचून घेतले, कारण की सगळं वाळलेलं खोबरं होतं, शेंगदाणे कडक झालते व मिरच्याही थोड्याशा भाजून घेतल्यामुळे सर्व लगेचच टेचलं गेलं. व आपल्याला सुकी चटणी बनवायची होती म्हणून जास्त गाळ बारीक केला नाही व मोठाले मोठालेच ठेवून एकदम छानपैकी आपली सुकी चटणी ठेचून घेतली.
मला हे सर्व ठेचण्यासाठी 10 मिनिट लागले. तुम्ही मिक्सरमध्येही करू शकता, पण मिक्सरमध्ये जरा जास्त बारीक होते व वाट्या वरुट्याची व खलबत्त्याची चव जरा वेगळीच लागते. आमच्याकडे आहे म्हणून मी ह्याच्यात टेचले. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हेच मिक्सरला थोडे रबपैकी वाटून घेऊन नंतर ते तव्यावरती परतू शकता. पण इथे आम्ही खलबत्ता बनवून घेतला होता म्हणून त्याचा वापर केलाच पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने छानपैकी ठेचून गावरान पद्धतीने चटणी बनवली, एकदम गावाकडच्या पद्धतीने छानपैकी चटणी बनवली. तुम्ही नक्कीच माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. अशा विविध रेसिपींसाठी माझ्या चॅनलला व व्हिडिओसाठी चॅनलला नक्कीच लाईक करताल व सबस्क्राईबही करताल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने मी ही चटणी बनवली आहे. 10 मिनिटात अशा पद्धतीने बारीक झाले व चमच्याचा वापर करायचा खालीवर करण्यासाठी व हाताने केले तर हाताची आग आज आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्याच्यामुळे जास्त वेळ आग चालू शकते, म्हणून मी अशा पद्धतीने टेचताना चमच्याचा वापर करून चटणी खालीवर करीत होते व छानपैकी चटणी टेचून घेतली. टेचताना मी लाल मिरची, कढीपत्ता व शेंगदाणे, खोबरे एवढंच टेचलं. आता हे सर्व काढून मी त्याच खलबत्त्यामध्ये लसूणही टेचून घेणार आहे. लसूण आपल्याला आबडधोबड टेचायचा आहे. लसणाचे फायदेही मी तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला आहे बुना लसूणची, त्या व्हिडिओमध्ये पहा. लसणाचे फायदे मी सांगितले आहे. हृदयासाठी, कोलेस्ट्रॉलसाठी आपल्या लसूण खाणे खूप फायदेशीर आहे. म्हणून आमच्या प्रत्येक भाजीमध्ये, रेसिपीमध्ये मी लसणाचा वापर करतेच. फक्त व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी नाही तर आमच्या दररोजच्या खाण्यामध्येही आमचा खूप सारा लसणाचा आम्ही कांदा लसणाचा वापर करतो व आम्ही जो लसूण कांदा खातो जास्त केमिकलचाही वापर न करता शेतात उगवलेला आम्ही लसणाचा व कांद्याचा वापर करतो. म्हणून दोन्हीकडनेही फायदे होतात. कारण की आजकाल तणनाशक किंवा लसूण चांगला येण्यासाठी खूप औषध फवारणी केली जाते, पण आम्ही जो लसूण खातो त्याच्यावरती जास्त औषध फवारणीचा वापर केलेला नाही. म्हणून आमच्याकडे हे सर्व ऑर्गॅनिक पद्धतीनेच गावाकडे भेटते, शहर ठिकाणी भेटत नाही, ते त्यांची दुर्दैवाची गोष्ट. अशा पद्धतीने मी दोन्ही सेपरेट सेपरेट कुटून घेतले. आता नंतर मी हे तव्यावरती घालून छानपैकी हे सर्व परतून घेणार आहे. अगोदर तव्यावरती तेल घालून नंतर जिरी तडकायला घालायची व नंतर त्याच्यात लसूण घालायचा. त्याच्यामुळे काय होते की जिरीलाही छानपैकी तडका भेटतो. मागचा व्हिडिओ तुम्ही लसणाचा व लाल मिरचीचा पहा की कशा पद्धतीने मी लाल मिरची करताना त्याच्यात मी लिंबू पिळले व जिरी मी कुटतानाच त्याच्यात टाकली होती. पण आज जरा सुकी चटणी बनवायची, जरा वेगळ्या पद्धतीने बनवायची होती, म्हणून मी आज जरा वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. व तव्यावरती तेल घालून जिरी घातली, त्याच्यात नंतर आपण आबडधोबड ठेचलेला लसूणही त्याच्यात ॲड केला.
व ते चांगले कडक होऊस परतून घेतले, कारण की लसूण तळला की खूप छानपैकी लसणाची चव सर्व आपल्या सुक्या चटणीला लागते, म्हणून अशा पद्धतीने चांगला लाल बुंद लसूण होऊस तर मी तळून घेतला. नंतर हे सर्व वाटलेले म्हणजे कुटलेले मी त्याच्यात घालून घेतले. म्हणजेच आपण जे लाल मिरची, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे व खोबरं सर्व मिक्स करून नंतर त्याच्यात मीठ घातले. चवीनुसार तुमच्या मीठ तुम्ही कमी जास्त काही घालू शकता. व तुम्हाला ह्या स्टेजला लिंबू पिळायचे असेल तर तुम्ही लिंबूही पिळून एकदम चटपटीत चटणी बनवू शकता. पण मी इथं लिंबाचा वापर केला नाही. मागच्या व्हिडिओ चटणी बनवली होती त्याच्यात मी लिंबाचा वापर केला. माझ्याकडे लिंबू शिल्लक नव्हते म्हणून मी इथं लिंबाचा वापर केला नाही. तर अर्धे लिंबू पिळले की खूप खट्टी मिट्टी चटणी लागते आपली. नंतर असेच 5 मिनिट मी सर्व तव्यावरती पसरून घेतले. लसणाचाही खूप छानपैकी घरात वास दरवळत होता. अशा पद्धतीने तुम्ही चटणी बनवून पहा, एकदम छान रुचकर अशी सुकी चटणी मी आज ओल्या मिरचीपासून बनवली होती व ती कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ डिटेलमध्ये मी सर्व सांगितले आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईबही करा. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व ही आपल्या लाल ओल्या मिरचीची सुकी चटणी कशी बनवली व त्याचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.